Mpsc chicken 65 खाल्लाय तुम्ही कधी?
नाही.
चला दाखवतो तुम्हाला. या, हे आपण तेल घेतोय.
दादा, Mpsc काय आहे?
मी Mpsc करत होतो. काही कारणाने नाही पास होऊ शकलो, म्हणून मग मी व्यवसायाकडे वळलो आणि आता व्यवसाय करतोय. माझा संध्याकाळी तुम्ही पाहिलंच असेल, जेवणाचा स्टॉल आहे समोरच आणि दिवसभर मग दुपारी चायनीजचं बनवतो आयटम, चायनीज असतं चालू आपलं.
अच्छा, आम्हाला नावातच कुतूहल वाटतं, Mpsc chicken 65.
Yes.
आता बघूया Mpsc chicken 65 बनतोय कसा.
येस, नक्कीच तुम्हाला दाखवतो. सर्व सुरुवात पहिल्यांदा आपण जिरे मोहरीची फोडणी दिली, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कॅप्सिकम चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे लसूण टाकतोय आपण, हे आलं टाकतोय, हे फ्राय करून घेऊया चांगलं आपण.
दादा, मग आता कसं वाटतं, किती वर्ष व्यवसायामध्ये?
2 वर्ष झाली जवळजवळ. खूप छान वाटतं व्यवसायामध्ये. प्रत्येक मराठी माणसाने ॲक्च्युली हा व्यवसायात उतरलंच पाहिजे. छोटा मोठा का होईना, कोणताही असो व्यवसाय, व्यवसाय करावा प्रत्येकाने. निदान 1 ते 2 वर्ष व्यवसायाला द्यावी असं वाटतं मला प्रामाणिकपणे. ह्याच्यानंतर आपण मस्त सॉसेस टाकून घ्यायचे आहेत. Black sauce, soya sauce, chilli sauce, tomato ketchup, हे मीठ आहे, थोडं अजिनामोटो टेस्टसाठी, थोडंसं पाणी घेऊयात आपण, थोडी मिरची टाकूयात. हे मस्त आपण फ्राय करून घेऊयात. आणि आता आपण चिकन 65चे पीसेस टाकणार आहोत. हे मस्त मॅग्नेट करून घ्यायचं आहे. दही टाकतोय, मस्त खमंग असा वास येतोय. टेस्टसाठी अजून आपली स्पेशल अशी चटणी, शेजवान चटणी आपण टाकणार आहोत.
तुमची स्पेशल.
हो, नटराज स्पेशल चटणी टाकतोय आपण. ही अशी आता तयार होत आहे. वरून मस्तपैकी आपण कांदा पत्ता, बस, तर हे तयार झालेलं आहे अशा पद्धतीने. हे आपण आता काढून घेऊयात. मस्तपैकी असं गार्निश तयार.
मंडळी, मस्त असं MPSC chicken 65 भाऊ आहे. MPSC 2 वर्ष MPSC केली आणि हार न मानता मंडळी व्यवसायात उतरलेला आहे. तुम्ही पाहू शकता इकडे मस्त असं चिकनचे पीसेस आणि मस्त असं गार्निशिंग केलेलं आहे, कोबी टाकलेलं आहे आणि मंडळी पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. ट्राय करूया, ट्राय करूया मंडळी. मराठमोळा मुलगा आहे, मी सपोर्ट करतोय, पण तुम्हाला व्हिडिओ शेअर करून सपोर्ट करायचा आहे. पाहूनच तोंडाला वा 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 वा. भावाने जेवढ्या डेडिकेशन MPSC केले तेवढ्या डेडिकेशनने हे बनवलेलं आहे आणि पूर्ण मेहनत त्याच्यामध्ये उतरलेलं आहे. चव तर तुफान लागते. कुठे यायचं मंडळी? महिंद्रा टावर वरळी भागात आहे. सकाळी 11पासून रात्रीपर्यंत हा व्यवसाय असतो. कधी या, ट्राय करा. भावाचा नंबर देईल, Address मी शेवटी देईल आणि चव तर लाजवाब.